तर इकडे बीडच्या आष्टी तालुक्यामधील पाटसरा इथं अवकाळी पावसाने तब्बल 10 एकर केशर आंब्याच्या बागेचं नुकसान केलंय. दुष्काळी भागामध्ये मुक्ताबाई कारभारी गर्जे यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जोपासलेली बाग वादळी वारा आणि अवकाळी पावसाने पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहे. या अवकाळी पावसामुळे 40 टन आंब्यांचं नुकसान झालंय. तर काही आंबे झाडावरून पडलेले आहेत, सडून गेलेले आहेत. त्यामुळे महिला शेतकरी मुक्ताबाई गर्जे यांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळल्याचं पाहायला मिळालं. सरकारने पंचनामा करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी कळकळीची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
7 लाखाचा, 7, 7.5, 8 लाखापर्यंत आमचं नुकसान झालं. हे आंबाच काय थोडा आहे का सांगा ना. आम्ही एक आंबा अजून विकलाच नाही, आताशी सुरुवात केली ती तर ह्या पावसाने असं केलं. आमची काय मागणी, आम्हाला फक्त आमचं नुकसान उली तिली का होईना, पण कळकळीची विनंती, आम्हाला भरपाई द्यावा. सर ते हे तलाठी भाऊसाहेब आलते तेवढे.